खडकपूर्णा धरणातून शेतीला पाणी मिळत नसल्याने युवा शेतकऱ्याने केली आत्महत्या चार पानांचं सुसाईड नोट लिहून संपवलं जीवन बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव येथील राज्य शासनाचा युवा पुरस्कार प्राप्त शेतकऱ्याने विषारी औषध घेऊन आपलं जीवन संपवल्याची जी धक्कादायक बातमी समोर आली आहे धरणातून शेतीला पाणी मिळण्यासाठी वारंवार शासनाकडे मागणी करण्यात आली आर्थिक विवंचनेत असलेल्या कैलास नांगरे या युवा शेतकऱ्याने विषारी औषध प्राशन करून आपले जीवन संपवले आपल्या मुलासह कुटुंबाचे मुख्यमंत्र्यांनी पालकत्व स्वीकारावे अशी याचना देखील या लिहिलेल्या सुसाइड नोटच्या माध्यमातून या शेतकऱ्याने केली आहे शेतीला पाणी मिळवण्यासाठी आत्महत्या करण्याची वेळ येत असे तर ही शोकांतिका आहे अशी संतप्त प्रतिक्रिया समाजातून उमटत आहे देऊळगाव राजा तालुक्यातल्या शिवनी अरमाळ गावच्या कैलास नागरे नावाच्या शेतकऱ्याने काळीच पिळवटून टाकणारी सुसाईड नोट लिहिली आणि स्वतःचं जीवन संपवलं कैलास नागरे हे शेतकरी आदर्श शेतकरी होते हे सरकार पुरस्कार प्राप्त शेतकरी होते त्यांची मागणी काय होती तर डिसेंबर महिन्यामध्ये त्यांनी त्यांच्या गावच्या धरणावर एक उपोषण केलं होतं तेव्हा आम्ही त्यांना भेट द्यायला आणि पाठिंबा द्यायला गेलो होतो त्यांचं म्हणणं असं होतं की खडकपूर्णा धरणामध्ये पाण्याचा साठा मोठ्या प्रमाणामध्ये आहे तर हे खडकपूर्णाचं पाणी आमच्या दहा पंधरा गावातल्या शेतकऱ्यांना शेती पिकायला जर गेलं तर आम्हाला थोडं बहुत त्या ठिकाणी इन्कम मिळू शकतं आणि आमची अवस्था थोडी सुधारू शकते आणि धरणाच्या भिंतीवर ज्या काही वनस्पती आहेत त्यासुद्धा काढून टाका अशी मागणी त्या का? उपोषणामध्ये त्यांची होती परंतु जिल्हा प्रशासनानं त्यांच्या उपोषणाची फार दखल न घेता थातुरमातूर पद्धतीनं ते उपोषण गुंडाळलं आणि वेळ मारून नेली कैलास नागरे हे एक आदर्श शेतकरी होते आणि कायम ते शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये बोलत होते त्यांनी ज्या पद्धतीनं सुसाईड नोटमध्ये सगळं मांडलेलं आहे ही गोष्ट म्हणजे सरकारच्या डोळ्यात अंजन घालायला लावणारी आहे सरकारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे कैलास नागरेच्या आत्महत्येप्रकरणी अशा हजारो लाखो शेतकरी या व्यवस्थेला कंटाळून आत्महत्या करत आहेत आज सोयाबीनला भाव नाही आहे कापसाला भाव नाही आहे सरकार कर्जमाफी देणार होतं अजूनपर्यंत कर्जमाफीचं सरकार नाव घेत नाही दोन हजार तेवीसपासून पीक विम्याचे पैसे अजूनपर्यंत आम्हाला मिळालेले नाही आहे शेतकरी या टोकाला जाऊन विचार का करतो आहे याचा विचार सरकारनं केला पाहिजे दुर्दैवानी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून फालतू प्रश्नांवर चर्चा होते आणि ज्या गोष्टींचा आउटपुट काही नाही मोठा संबंधित विषय नाही जगण्या मारण्याचे विषय अधिवेशनात चर्चेला जात नाही शेतकऱ्यांचा तर विषय दूरदूरपर्यंत अधिवेशनात अजेंड्यावर नाही आहे सरकारला लाज वाटली पाहिजे सरकारला तातडीनं इथून पुढं कैलास नागरेसारख्या कोणत्याही शेतकऱ्याची आत्महत्या होणार नाही याच्यासाठी काळजी घेतली पाहिजे मी स्वतः आता कैलास नागरेंच्या घरी भेटायला जातो आहे आणि कैलास नागरेंच्या शिव शिवने आरमाळ गावातून हा कर्जमाफीचा लढा आम्ही तीव्र करणार आहोत आणि एकोणीस तारखेला सगळे शेतकरी आम्ही मुंबईला आमचं गारानं मांडायला मुंबईच्या दिशेने येणार आहे ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र ट्राईम स्पॉट न्यूज बुलढाणा